सिन्नर शहर व तालुक्यात कोरोना प्रतिबंधक नियमांमध्ये काही अंशी शिथिलता जरी दिली असली तरी देखील नियम लागू असून त्या नियमांची अंमलबजावणी होणे बंधनकारक असल्याची माहिती तहसीलदार राहुल कोताडे यांनी सिन्नरकरांचा आवाज SCN न्यूजच्या माध्यमातून दिली आहे. काय आहेत नियम आणि काय असतील बंधने, आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. कोरोना विषाणूचा संसर्ग रोखण्याकामी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने घेतलेल्या निर्णयानुसार माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांनी जे प्रतिबंधात्मक आदेश पारित केलेले आहे, त्या आदेशांबाबत काहीशी संदिग्धता असल्याचं दिसून आलेलं आहे. त्यानुसार ज्या काही प्रतिबंधित बाबी आहे ते मी या ठिकाणी स्पष्ट करत आहे. दिनांक 12/6/2021 रोजी माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांनी जे आदेश पारित केलेले आहे ते आदेश नाशिक जिल्ह्याचा पॉझिटिव्हिटी रेट आणि ऑक्सिजन बेडवर उपचार घेत असलेल्या बाधित व्यक्तींची संख्या यानुसार निर्बंध कायम करण्यात आलेले आहे. त्यानुसार जे निर्बंध 6 जूनच्या आदेशात लागू करण्यात आलेले होते ते आजही कायम आहेत. या निर्बंधाचा तपशील पुढील प्रमाणे आहे. सोमवार ते शुक्रवार सर्व आस्थापना सायंकाळी 4 वाजेपर्यंत सुरू राहतील आणि दूध विक्रीसाठी सायंकाळी 5 ते 7 हे 2 तास अतिरिक्त ठेवण्यात आलेले आहे. शनिवार व रविवार सर्व आस्थापना पूर्वीप्रमाणे बंद राहतील. रेस्टॉरंट व हॉटेलसाठी सोमवार ते शुक्रवार 4 वाजेपर्यंत 50% क्षमतेने ग्राहकांना हॉटेलमध्ये सेवा देता येईल आणि 4 ते 8 या कालावधीमध्ये होम डिलिव्हरी देता येईल. शनिवार व रविवार सकाळी 7 ते 1 आणि सायंकाळी 5 ते 8 या कालावधीमध्ये फक्त होम डिलिव्हरी अलाउड राहील. त्यावेळी हॉटेलमध्ये बसून ग्राहकांना सेवा देता येणार नाही. त्यानंतर लग्न समारंभासाठी 50 व्यक्तींची जी मर्यादा आहे ती कायम आहे आणि लग्न समारंभ आपल्याला 4 वाजेपूर्वी पूर्ण करावा लागेल. अंत्यविधीसाठी 20 व्यक्तींची मर्यादा कायम आहे. याच्यामध्ये कृषीविषयक जे दुकान आहे त्यांनाही 4 वाजेपर्यंतची वेळ बंधनकारक आहे. त्यानंतर जे नागरिक मोठ्या संख्येने बाहेर फिरताना दिसत आहेत तर त्यांना सूचना आहे की सायंकाळी 5 ते पहाटे 5 या कालावधीमध्ये अत्यावश्यक कारणास्तव कुणीही बाहेर पडणं अनुज्ञेय नाही. सायंकाळी 5 ते पहाटे 5 या कालावधीमध्ये संचारबंदी लागू आहे आणि सकाळी 5 ते सायंकाळी 5 या कालावधीमध्ये जमावबंदी लागू आहे. तरी या सद्यस्थितीमध्ये लागू असलेले हे सर्व निर्बंध आहे. हे सर्व निर्बंध आपल्यासाठीच आहे. या निर्बंधाचं पालन आपल्यासाठी, आपल्या कुटुंबियासाठी आणि आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी आपण सर्वांनी पालन करणं गरजेचं आहे. तरी मी सर्वांना पुनश्च एकदा आवाहन करतो की आपण या निर्बंधाचं काटेकोरपणे पालन करून प्रशासनास सहकार्य करावं. धन्यवाद.